नमस्कार मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण कलापर्यंत माहिती बघितली होती. आता आपण त्या समोरची माहिती बघूया. कला. भारतात संगीत, नृत्य, हस्तकला, चित्रकला, शिल्पकला अशा अनेक कला विकसित झाल्या आहेत. फार पूर्वीपासून आपल्या देशात विविध प्रकारचे संगीत प्रचलित आहे. भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत अशा दोन प्रमुख पद्धती आहे. भारतीय शास्त्रीय संगीताच्या दोन प्रमुख पद्धती कोणत्या आहे? हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत. हे दोन लक्षातच राहू द्या, महत्त्वाचं आहे. याशिवाय भजन, कवाली, लावणी, पोवाडा यासारखे लोकसंगीताचे अनेक प्रकार आहेत. भारतात नृत्याची परंपरा ही फार जुनी आहे. अनेक प्रकारची लोकनृत्य आहेत. संथाळ, नागा, मिझो या लोकांचे नृत्य विशेष आकर्षक असतात. महाराष्ट्रात कोळी नृत्य प्रसिद्ध आहे. पंजाबमधील भांगडा, राजस्थानातील घुमर. बघा, भांगडा आणि घुमरमध्ये कन्फ्युजन होऊ शकते, पण लक्षात राहू द्या. भांगडा पंजाबमधील आणि राजस्थानामधील घुमर. आणि हे चित्रामध्ये एक नृत्य दाखवलं आहे, ते कोणतं नृत्य आहे? नागा नृत्य आहे, हे लक्षात राहू द्या. आसामातील बिहू, गुजरातमधील गरबा, कर्नाटकातील यक्षगान, केरळमधील केल कोट्टीकडी हे भारतीय लोकनृत्याचे काही प्रकार आहे. बघा, आपल्याला नृत्यावर प्रश्न विचारले आहे की बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे, तर बिहू हा नृत्य प्रकार आसाम राज्यातील आहे आणि यक्षगान हा नृत्य प्रकार कर्नाटकातील आहे. तसंच केल कोट्टीकडी हे केरळमधील आहे. या प्रकारे हे लक्षात राहू द्या. भरतनाट्यम, कथ्थक, कथाकली इत्यादी शास्त्रीय नृत्य प्रकार विशेष प्रसिद्ध आहे. आपल्या देशात फार प्राचीन काळापासून वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकला विकसित झाल्या आहेत. मातीची नक्षीदार भांडी, वेताच्या व बांबूच्या टोपल्या, परड्या, फुलदाण्या अशा विविध वस्तू आजही सर्वत्र तयार केल्या जातात. भारतात विकसित झालेल्या हस्तकलेतून कारागिरांचे कौशल्य आणि सौंदर्यदृष्टी दिसून येते. भारतातील चित्रकलेची परंपरा अश्मयुगातील गुहाचित्रापासून सुरू होते. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील अश्मयुगातील गुहाचित्रे प्रसिद्ध आहे. बघा, भीमबेटका कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि भीमबेटका येथे काय आहे? तर अश्मयुगातील गुहाचित्रे आहे, हे लक्षात राहू द्या. भारतातील चित्रकलेचे सुंदर नमुने अजिंठा येथील लेण्यांमध्ये आहे. बघा, अजिंठामध्ये काय आहे? लेण्या आहे. ही चित्रे सुमारे 1500 वर्षापूर्वी रंगवलेली आहेत. या चित्रात वापरलेले रंग अद्यापही ताजे वाटतात. या चित्राची कीर्ती जगभर पसरलेली आहे. महाराष्ट्रातील वारली, बिहारमधील मधुबनी या आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे, हे लक्षातच राहू द्या. वारली हे कुठे आहे? महाराष्ट्रात. आणि वारली हे काय आहे? चित्रशैली आहे, तेही आदिवासी चित्रशैली. आणि बिहारमधील मधुबनी ही आदिवासी चित्रशैली लक्षात राहू द्या. यावर सरळ सेवेमध्ये प्रश्न तर विचारलेच आहे, पण राज्यसेवेमध्ये सुद्धा प्रश्न विचारले आहे, म्हणून लक्षात राहू द्या. समोर बघूया. या ठिकाणी रायगडचा किल्ला दाखवला आहे. बघा, वास्तू बघूया. भारतात अनेक ठिकाणी प्राचीन लेणी आढळतात. कार्ले, अजिंठा, वेरूळ येथील लेणी प्रसिद्ध आहे. या 3 लेणी लक्षात राहू द्या, कार्ले, अजिंठा आणि वेरूळ. सांची येथील स्तूप प्रेक्षणीय आहे. कोणार्कचे सूर्य मंदिर हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात राहू द्या. अबू येथील दिलवाडा मंदिरे, दिल्लीचा कुतुब मिनार, आग्रा येथील ताजमहाल वैशिष्ट्यपूर्ण आहे. रायगड, देवगिरी, ग्वालियर हे किल्ले भव्य आहे. जंजिरा व सिंधुदुर्ग हे सागरी किल्ले प्रेक्षणीय आहे. हे महत्त्वाचं आहे. सागरी किल्ले आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते, 4 पर्याय देऊ शकते आणि यामधील सागरी किल्ला कोणता या प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. जंजिरा व सिंधुदुर्ग हे सागरी किल्ले आहे. पंजाबमधील सुवर्ण मंदिर हा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. आपल्या देशाला समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभला आहे. ऐतिहासिक वस्तू हे आपल्या देशाचे वैभव आहे. हा मौल्यवान ठेवा आपण जतन केला पाहिजे. अशा स्थळांना भेट देताना या वस्तूची नासधूस होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. वस्तूंवर नावे करू नयेत, तसेच तेथील परिसराची हानी होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत आणि रिकामी जागा संगीत अशा 2 प्रमुख पद्धती आहे. आपलं उत्तर आहे कर्नाटकी. दुसरी रिकामी जागा, मध्य प्रदेशातील रिकामी जागा येथील अश्मयुगातील गुहाचित्रे प्रसिद्ध आहे. आपलं उत्तर आहे भीमबेटका. आणि तिसरी रिकामी जागा, महाराष्ट्रातील रिकामी जागा व बिहारमधील मधुबनी या आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे. रिकामी जागात काय येणार उत्तर? वारली. समोर बघूया. जोड्या लावा बघूया. पहिल्या गटामध्ये राज्य दिले आहे आणि दुसऱ्या गटामध्ये नृत्य दिलं आहे. बघूया आपण. भांगडा हे नृत्य कोणत्या राज्याचं आहे? पंजाब राज्याचं आहे. कोळी हे नृत्य महाराष्ट्र राज्याचं आहे. केल कोट्टीकडी हे नृत्य केरळ राज्याचं आहे. घुमर हे नृत्य राजस्थानचं आहे. तर गरबा हे गुजरातचं आहे. एका वाक्यात उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, वेशभूषेतील विविधता कोणत्या घटकावर अवलंबून असते? दुसरा प्रश्न, खेळामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? तिसरा प्रश्न, भारतात लोकसंगीताचे कोणते प्रकार आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहायची आहे. घरे बांधण्याच्या पद्धतीत विविधता का आढळते? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही कमेंट करून द्या, महत्त्वाचं आहे. ऐतिहासिक स्थळांना भेटी देताना कोणती काळजी घ्यावी? या ठिकाणी संविधानात नमूद केलेल्या राज्यभाषा दिल्या आहे, महत्त्वाच्या आहे आपल्यासाठी. बघूया आपण. आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, मैथिली, नेपाळी, उडिया, पंजाबी, संस्कृत, संथाळी, सिंधी, तमिळ, तेलुगू आणि उर्दू आपल्याला ह्या भाषा पाठ करायच्या नाही, कारण यावर आपल्याला प्रश्न विचारणार नाही. पण या भाषा कोणत्या संविधान दुरुस्तीने संविधानामध्ये समावेश करण्यात आलं ते विचारणार, ते वर्ष विचारणार, ह्या प्रकारे प्रश्न विचारले जाते. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.